क्या बोले?
म्हणलं ना एकत्र व्लॉग चालू करायचं, तू एकटीनेच कसा व्लॉग चालू केला?
एकत्र चालू केलंय सकाळी तू जातानाच आपण दोघांनी केलंय.
कसा कधी केलाय? बोल की काहीतरी व्लॉग मध्ये.
मम्मीचा आवाज पण असं झालाय.
लोकांना तुला बघायला आवडतं, तू बोलत नाही म्हणलं काय करायचं?
सांगा.
एका ब्लॉगमध्ये तुम्ही जर थोड्याशा तिला बॅक बॅड कमेंट केल्या होत्या जर थोड्याशा, तर तिला लगेच ती नाराज झाली. मग तिला असं काय थोडं बोलली की ती नाराज होते. काल ज्या ज्या तीन गोष्टी चांगल्या होत्या त्या आपण सांगितल्या, तर आज ज्या वाईट गोष्टी आहेत, ज्या पटत नाहीत गोष्टी, त्या तीन सांगायच्या.
हां
तीन तीन गोष्टी झाल्या. आता मी माझ्या तीन गोष्टी सांगते. काय मला मम्मीचं तर आवडत नाही, पहिलं तर ही गोष्ट आवडत नाही. राहून तर आमच्या पशी जाणार आहे ना मम्मी पप्पा, असं नाही की आम्हाला सोडून कायम जाणार तिकडं, असं नाही होत. भांड्याला भांडे लागतं, घर आहे. तर तुम्ही पण प्लीज हात जोडतो तुझ्यामुळं.
अरे.
तर काही आजची भाजी बघा काय बनवली आहे, फ्लावर बटाट्याची भाजी आजची. आणि सोबत चपात्या पण करायच्या, ते चपात्या झाल्या नाहीत अजून. तर काहीच आता अर्ध्या चपात्या झाल्यात, म्हटलं पप्पाला नाश्ता द्यावा, पप्पाला नाश्ता देते.
काय नाही
हा क्या बोले?
म्हणलं ना एकत्र व्लॉग चालू करायचं, तू एकटीनेच कसा व्लॉग चालू केला?
एकत्र चालू केलंय सकाळी तू जातानाच आपण दोघांनी केलंय.
कसा कधी केलाय? मग काय बोलून फायदा नाही सोड.
का
लिहून देत जा ना असं काय काय बोलायचं ते.
ते जाऊ दे, ऐक ना, पण मला रोज एक प्रश्न पडतो, तू आंघोळ करत नाही रोज सकाळी सकाळी, पण तू आंघोळ केलेलं दिसतो, मी तर आंघोळ करून पारुश दिसतो. सांग असं का? हम्म?
प्रेमाचा ग्लो असतो तो.
कुछ भी मतलब कुछ भी.
तर आलोय मी, एक बॅगच संपली, एक बॅग शिल्लक राहिली, एक बॅग थोडा वेळ बघ.
मार्केटिंग वरनं आले ते आता हे. हम्म. आंघोळ वगैरे करा, आलेच मी नाश्ता घेऊन.
तू कशाला येते? काम कर गप. इथं बघा घरटं केलं चिमण्याने, इथं पण यावेळेस.
दाखव कसं घरट केले ते.
हे बघा गाईस, दिसतंय का?
चिमण्या उडून गेले ना.
काळं काळं दिसतंय एकदम.
हे आले आले त्या चिमण्या म्हणते ते आमच्या घराला काय करायला लागले.
हे बघा गोल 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 असं घरटं केलंय.
हे बघ हे बघ ते चिमण्या बघ.
काय आलं तर हे दोन कपल आहेत बघा, हे दोन दिसले का तुम्हाला इथं? आता बघायला हे म्हणजे काय करायला लागलं ते दोघं इथं?
आणि हात नको लावू, ते परत जाणार नाही, नाही तर घरट्याच्या इथं.
नाही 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 जात.
ते लक्ष देत तू काय करतोय काय नाही.
त्यांनी पहिले थोडंच गेलं होतं घरटं, पण आम्ही म्हणलं टाकावं काढून, तर नको म्हणलं. त्यांच्या दोघांचं जीवन बघा लय दिवस झाला, आठवडा होत चाललं त्यांचं घर चाललं त्यांचं घरटं बांधणं.
हा नवरा आहे की बायको आहे. एक महिना. तर मी भिंगूला म्हणले माझ्यासोबत नाश्ता कर, तर मला म्हणले नाही मामी मी नाही करणार. तिला म्हणलं तुझ्यासाठी छोटी चपाती करते, मग करशील का? तर हे बघा छोटी चपाती बनवली आहे त्यासाठी.
आता आम्ही दोघं नाश्ता करतो. मम्मीचा पप्पाचा नाश्ता झाला आहे आणि प्रतीक काय आता नंतर आंघोळ केल्यावरच नाश्ता करणार आहे. पण मी लवकर करणार आहे कारण कारण रात रात्री मी लवकर जेवले होते, त्याच्यामुळे मला आता खूप जास्त भूक लागली आहे.
म्हणत नको तिला बोलवतो म्हणून.
या गाईज नाश्ता करायला माझ्यासोबत आज आहे भिंगू नाश्ता करायला.
कशाला तिला बोलवती
भिंगूला छोटी चपाती बनवली आहे ना भिंगू?
बिचारी.
मी बघा किती भाज्या आणल्या, तीन दोन भाज्या, चटणी, चहा, चहा चहा चपाती. हिला पण सेम. खा चल लवकर लवकर. तर गाईज आम्ही आलो होतो नेल पेंट घ्यायला. मी घेतलं ते नेल पेंट, हे बघा, आणि थोडेसे लावून बघितले ते हातावरती. आता ही घ्यायला लागली आहे अंगठी, आणि घेतली अंगठी. दाखव कोणती घेतली.
काय पाहिजे काकू?
ही वाली अंगठी घेतली आहे, करंगळीत घातली आहे. आता काय खरं नाही. <laughs> होय ग. आम्ही घेतली हिच्याकडनं. काय नाव आहे तुझं?
अमूल्या.
हा, अमूल्याकडनं नेल पेंट घेतल्या ते.
अमूल्या.
चल, ही हळूहळू पैसे कमी करायला लागली आहे.
फोर्टी करताय. ती वन सेव्हन्टी. फोर्टीला दे ना. नाही काकू.
पहिले साठ बोलली, नंतर पन्नास, आता बोलती चाळीस. थोड्या वेळाने दहा रुपये बोलन आहे ना?
करे का फोर्टी?
नाही, दहा रुपये दे बाई, दहा रुपये. सगळी माझी कामं झाली आणि मला जरा नेल पेंट घ्यायच्या होत्या, तर त्याच्यामुळे आम्ही गेलतो नेल पेंट आणायला. नेल पेंट आणल्या आणि आता मला कपडे वाळत टाकायचे आहेत मेन म्हणजे, आणि थोडंसं घर आवरायचं आहे आणि व्हिडिओज करायचे आहेत रीलसाठी. रील शूट करायला लागते बाबा रोज. आता मी काय सांगू तुम्हाला, जर मी व्हिडिओ नाही केली तर प्रतीक माझ्यावरती खूप जास्त चिडतो, खूप म्हणजे खूपच जास्त चिडतो, तर त्याच्यामुळे करावी लागते मला.
तर गाईज संध्याकाळचे पाच वाजल्यात. सकाळी येतो जसं तुम्हाला सांगितलं की एकत्र चालू करू, पण ते जमलं नाही. सकाळी मी लवकर उठून मार्केटिंगला गेलो. सकाळी जवळ सात साडेसातच्या आसपास गेलो होतो निघून. घरी आलो, नाश्ता वगैरे केला, परत निघून गेलो. परत नंतर दोन वाजता आलो, दोन तीन वाजले यायला. मग काय पायनं तो पण चालू करून घेतलं, मग <clears throat> एकत्र स्टार्ट करायला जमलं नाही. आणि घरी आलो ते झोपलो दोन तीन वाजता. आता सहा वाजता उठलो आहे आम्ही दोघं पण. झोप पूर्ण होत नाही, रात्री ब्लॉग एडिट करायला वेळ लागतो, रात्री एक वाजतात, सकाळी लवकर उठायचं, त्यामुळं दुपारी झोपावंच लागतं. आणि कॉन्टेंट वगैरे करून झोपलो. तर तुम्ही संध्याकाळी सहा वाजता आपल्या शॉर्ट्सला व्हिडिओ परती सगळ्यांना नक्की नक्की बघा. बघा कोण आले आमच्या घरी महिला दिनी, ज्योतिताई.
महिला दिनी
ज्योतिताई असं
महिला
<laughs>
वुमन्स डे स्पेशल पाहुणे आल्यात. नाही बघा पाहुणा आमची इथं कसा आलाय, खूप चुप.
का माझं त्याचं चालू
त्याने माझ्याकडे नाही बघितलंय बघितलंय बघितलं बघितलं.
राया हा बघितलं. अगो बाई, बघितलं रडतोय का देवा.
मी पाहिल्यावरतीच म्हणलं, मी पहिल्या वरती जात नाही. त्यांनी माझ्याकडे बघितलं की तो रडणार.
हा ना.
मामा मामा
अरे
मामा
राया गुड मॉर्निंग.
इव्हनिंग आहे मामी म्हणाव.
मी लपतो मी लपतो, तू नको माझ्याकडे बघू.
माझी मॉर्निंग झाली. लय झोपायला तू झोपूनच दिलं नाही, रोज असंच करतो.
का रे झोपू का देत नाही?
नाही तर काय मागच लागतो नुसतं.
रात्री झोपत नाही लवकर परत.
हा प्याला.
झोपूनच देत नाही मला रोज.
बाबू धर.
इकडे आतमध्ये.
कोणतं दुकान बंद आहे काका?
इथं बघ, इथं इथं बघ राया, इथं बघ, इथं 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 इथं
हिंदवाल्याचं.
ती
इथं इथं इथं
नुसतं तुमचं जवळ चाललंय
मयूरवाल्याच्यात जाती
राया.
बटरावानी.
मयूरवाले.
हा
आता
काकडे काकडे.
गाल वचकट की जरा.
मम्मी
आणि नुसता डबू पैसाच झालाय तू अं, ह्याच्यात काय रे?
त्याची आता आमची ओळख झाली, रडायचं थांबलाय आता तो.
मम्मी थांबा एक मिनिट आता.
आता लय गुण दाखवतोय, लय गुण दाखवतो आता. राया
धरा राया, धरा धरा
खा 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 खा
ए राया
लय रडला.
खा खा.
धरा.
राया, मामीने वैताग दिलं ना मला, वैताग दिला मामीने, किती वैताग दिलाय,
दादा आता हसायला लागला.
वैताग दिलाय, वैताग मामीने लय वैताग दिलाय म्हणा.
त्याला पण अजून देणार आहे वैताग.
असं कर आता रमलाय, रमला तो आता खेळायला.
बस तू शेजारी त्याच्या जरा.
ते कंटिन्यू रडत होता, कंटिन्यू रडत होता.
अरे तो मग तुझ्यामुळे होतोय.
येणार ना, जा मामीला चहा गरम करून दे.
कसं करतो मामा? मामा कसं करतो तुला?
हम्म, त्याला नाही गरज हे करता
हा
नको.
येत.
येतं त्याला, येतं.
येते. खरं का?
काय?
चहा गरम करायला.
नको.
अगं थांब जरा
अहो येतं का त्याला?
द्या मम्मी.
येतं का त्याला ते?
नको.
बसा मी देते करून.
अगं थांब जरा, करते मी, थांब.
मी करते ना.
हेच ठेवा पेला तसाच.
आण इकडं, बस दे इकडं.
तर लेडीज अँड जेंटलमॅन,
जेंटलमॅन.
राया गेलाय तो. आधी रडला, खूप रडला. मला घाबरतो तो, मला आवाज, माझ्या आवाजाला घाबरतो का माझ्या चेहऱ्याला बघून घाबरतो ते नाही माहिती, पण तो घाबरतो खूप. नंतर हळूहळू रडायला लागला. तर मम्मी कालचा व्लॉग बघायला लागली आत्ता. काय म्हणते मम्मी, कालचा व्लॉग बघायला लागली आत्ता?
वेळच भेटत नाही आता.
हम्म. मम्मी आज खूप दमली आहे, आजारी पडलेली आहे का नाही? हम्म. बोल की काहीतरी व्लॉगमध्ये.
मम्मीचा आवाज पण असं झालाय.
लोकांना तुला बघायला आवडतं, तू बोलत नाही म्हणलं काय करायचं?
तर ते मम्मीच्या पायाच्या पो पो हे आहेत ना, तळवे आहेत ना तळवे, उन्हाळ्यामध्ये मम्मीच्या पायातून उष्णता बाहेर पडते, तर शिरा खूप दुखतात मम्मीच्या पायात, त्याच्यामुळे मम्मी आता अशी चालतीये.
पो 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 ह्यात हो.
बोला, काय बोलायचं
आता काय बोलत असं म्हणल्यावर लोक म्हणतील नका बोलू, आम्हाला काय पडले फरक पडतोय.
तुला? तर माझं असं म्हणणं आहे की तू काय म्हणलं होता काल ब्लॉगमध्ये की उद्या आपण काल ज्या ज्या तीन गोष्टी चांगल्या होत्या त्या आपण सांगितल्या.
हां.
तर आज ज्या वाईट गोष्टी आहेत, ज्या पटत नाहीत गोष्टी, त्या तीन सांगायच्या.
हम्म. हम्म.
तर त्या आज नको सांगायला, आज महिला दिवस आहे, महिलांचा दिवस आहे.
<laughs>
तर मी जर काय थोडंसं काय बोलले तर ती नाराज व्हायला नको. कुठंतरी थोडंसं नाही का वाटतं माणसाला की अरे माझ्याबद्दल असं
मम्मी
माझ्याबद्दल असं म्हणत आहेत त्यांच्या,
आहे हा, म्हणून त्यामुळं
नाही नाही, मी नाही नाराज होणार गाईज, मला सगळं पहिलंच माहिती आहे. तरी मुळं मला तोंडातून असं मम्मीचे ऐकलं तर मला काही फरक नाही पडणार, आणि मी मम्मी सोबत भांडणं पण नाही करणार, मी प्रॉमिस करते.
करणार.
नाही करणार. म्हणजे मम्मी मला घाबरून सांगत नाही. अरे देवा,
उगाच गैरसमज नको.
घाबरते, खरंच घाबरते.
ते जाऊन दे, पण तुम्ही सांगितलं तर मी नाही तुम्हाला काय बोलणार. त्यातून सुधरेन मी. आज महिला दिवस आहे, महिलांनी महिलाला काहीतरी सांगितलंय म्हणून मी ते चांगल्या ह्याच्याने घ्यायचा प्रयत्न करेन, बरोबर की नाही? मी पण सांगेल मम्मीच्या तीन वाईट गोष्टी, असं काही नाही. तुम्ही पण तुम्ही पण मनाला नका लावून
हा तू पाठ करून ठेवले.
पाठ करून ठेवले असतील.
तुम्ही पण मनाला नका लावून घेऊ, तुम्ही पण सांगा बिंदास. मम्मी चला सांगा माझ्याबद्दल तीन वाईट गोष्टी.
त्यामुळे ठसका उठलाय. <coughs> अहो, किती उत्सुकता आहे तिला तिच्या वाईट गोष्टी ऐकण्यासाठी.
तीन वाईट गोष्टी सांगा.
हा,
नाही सुधराय सुधरायला आयुष्यात माणसाने कधीतरी सुधरायला पाहिजे, बरोबर ना?
हा
असं सुधराय सुधरवायचं नाही का तुम्हाला मला?
आता एक एकच एक सांगू का मी तुम्हाला?
हा चालतंय, सांगा.
एका ब्लॉगमध्ये तुम्ही जर थोड्याशा तिला बॅक बॅड कमेंट केल्या होत्या जर थोड्याशा, तर तिला लगेच ती नाराज झाली. मग तिला असं काय थोडं बोलली की ती नाराज होती. मग असं वाटतं उगाच आज महिला दिवसात कसं कशाला उगाच तिला मन नाराज करायचं ना.
नाही गाईस, तसं काही नाही, माझं मन अजिबात नाराज नाही होणार, कारण की माझ्याकडे पण मम्मीच्या तीन गोष्टी आहेत वाईट, म्हणून मी पण सांगणार, मम्मी पण सांगणार, असं बरोबर.
कारण कसं आहे आमच्या कसं आहे माहिती आहे का, आज आज आमच्या लक्ष्मीचा दिवस आहे, उगाच आमच्या लक्ष्मीला नाराज करून
नाही हो मम्मी, नाही हो, बिंदास सांगा मम्मी, मी नाराज नाही होणार, काय नाही होणार, काय नाही होणार.
वाईट नाही, वाईट गोष्टी नाही.
वाईट गो ह्याच्यामध्ये वाईट गोष्टी नाही आहेत, सवयी. जर समजा आता मी पायलला सांगितलं
हा
आता नाही, आता सवय नाही मला तुझ्या ह्या गोष्टी आवडत नाही, त्या तू बदल करू शकते का?
की तुझी सवयी, हां हां तर ते हा ह्या गोष्टी तू बदल बदलायच्या की हा बाबा ह्या गोष्टीमुळं आपल्याला थोडंसं खटकतंय, तर तू जे काय मला सांगशील तर त्या गोष्टीवर मी हो मी फॉलो करून तो बदलणार.
स्वभाव पण ती स्वभाव बदलला असावा पण.
तू तुला जे काय सांगन तू त्याच्यात सुधारणा करून तू सुधारायच्या.
ठीक आहे, ठीक आहे. आणि मी पण माझी पण रिक्वेस्ट आहे मम्मीला की मी पण त्या तीन गोष्टी वाईट सांगितल्या, त्याचं पण मम्मीने वाईट वाटून घ्याय घ्यायचं नाही.
हां,
पेज संपला होता.
स्वयंपाकाची तयारी तयारी करून आले सगळं आता. तीन तीन माझ्या वाईट गोष्टी ऐकायला या इकडं मम्मी.
<laughs> मम्मीने एकदम प- हा पत्र कोच. लवकर लवकर बोला, व्लॉग लय मोठा होईल परत.
अरे हिच्या वाईट तीन गोष्टी हा स्वभावामधल्या सांगते.
स्वभाव मधली
वाईट गोष्टी मग सांगायचं झालं तर हिच्या हिनी मोठ्या माणसांचा आदर करावा. मोठ्या माणसांनी जर काय सांगितलं तर त्याला पलटवार उत्तर द्यावं नाही, ही माझी इच्छा. हा स्वभाव तिचा मला आवडत नाही, आबा आवडत नाही.
इच्छा नाही, स्वभाव
आणि माझी इच्छा पण आहे की
इच्छा नाही, इच्छा नाही, फक्त स्वभाव.
बदलावा म्हणून.
हां बदलावा ही माझी इच्छा आहे ना की तू हे बदलावा.
हम्म, हम्म.
मोठ्या माणसांना तो आदराने बोलावं, त्या माणसांनी जर काय बोललं तर त्याला झटकीपट उत्तर देशील तू, ते मला आवडत नाही.
हम्म. दुसरं
दुसरी गोष्ट, हिला थोड्या थोड्या कारणावरनं राग येतो. इतका राग येतो की ती दोन काय ती आठ दिवस काय महिनाभर ते एकच शब्द लावून धरती, एकच शब्द लावून धरती. तर तो तिने लावून धरावा नाही. संसार आहे, परपंच आहे आणि त्याच्यामध्ये इकडच्या तिकडे गोष्ट होती, इकडच्या तिकडे शब्द होत्यात, तर तो शब्द लावून धरावा नाही. झालं ज्या दिवशी झालं त्या दिवशी सोडायचं, दुसऱ्या दिवशी जसं आहे तसं राहायचं. ही एक तिची सवय तिने मोडावी. आणि तिसरी गोष्ट, जर दुसऱ्यांना जर काय बोललं तर तिला असं वाटतं मलाच बोलल्यात, किंवा दुसऱ्याविषयी जर काय चर्चा केली तर तिला असं वाटतं अरे माझ्याविषयी पण अशीच चर्चा करत असतील. तर ही एक गोष्ट तिला तिची मला आवडत नाही.
तर तिने हा बाबा त्यांना बोलत बोलत असतील, मग त्यांना बोलतात असं ना, तर आपण अशा गोष्टी नाही करायच्या, मग आपण सुधारायचं. पण असं नाही ती करत, ती अशी करती, हा त्यांना बोललं तर म्हणलं मला पण माझी पण चर्चा करत असते, मला पण बोलत असते. ही एक गोष्ट तिची मला आवडत नाही, अंगावर ओढून घेणं.
झाला तीनच.
दुसरं काय जर असं ना दुसऱ्यांना काय बोललेलं ते अंगावर स्वतःच्या ओढून घेते की मला.
तीन तीन गोष्टी झाल्या. आता मी माझ्या तीन गोष्टी सांगते काय. मला मम्मीचं तर आवडत नाही. पहिलं तर ही गोष्ट आवडत नाही की असं काय पण झालं ना, जेव्हा मी मम्मीसोबत बोलले नाही ना, असं काय मला असं कानावर आलं की मी मम्मीसोबत बोलत नाही, मग मम्मी काय करते माहिती का, मला आहे ना अशी टोमणे मारून बोलती. म्हणजे मला नाही बोलत, टोमणे मारून बोलती, पण पण मी काय ते मनावर नाही घेत.
हा तेच तेच
आणि मम्मीला असं काय वाटतं माहिती का, हा टोमणे मारून बोलल्यावर हिला अक्कल येईन जरा, पण असं काय नाही होत. मी मम्मीचे टोमणे नाही सिरियसली घेत, ते मी जेवढ्या पुरते तेवढंच सोडून देते. आणि दुसरं की मम्मी आहे ना काय करते माहिती का, स्वतःच्या सुनाने किती पण काय पण करून दे चांगलं, किती पण काय पण करून दे देवा, किती पण काय पण केलं ना चांगलं, वरचा देव जरी वरचा देव जरी खाली आणला ना सुनानी, तरी पण सूनच वाईट आणि दुसऱ्यांच्या सूनच चांगले आणि आपली सूनच वाईट.
ज्या मी चुका सांगितल्या तेच ती सांगते. हा हा,
हे तर मम्मी तर ऐकलेलं आहे लय वेळा. आणि तिसरी म्हणजे मम्मी आहे ना काय पण झालं ना असं घरात तर लगेच मावशांना सांगती, हिने असं केलं, हिने तसं केलं, ही आज नाही नाही मधी नाही मधी नाही बोलायचं, मधी नाही मधी नाही.
हाच गैरसमज. मध्ये नाही बोलत मी, मी बोललेलं त्याच्या शब्दावर बोलती नाही.
तर मम्मीची लय नाही नाही मधी नाही मधी नाही मधी नाही मधी नाही. तर मम्मीची ही लय वाईट सवय की कसं आहे म्हणजे आपल्या सुनेनी काय पण केलं तर ते चौघातच नाही ठेवत, मावशांना सांगणार म्हणजे सांगणार, म्हणजे त्यांच्या मनात पण माझ्याबद्दल वाईटच निर्माण होतं नाही का, असं काय पण की नाही का बाबा हा ही सूनच तशी. मावशा ते लोक त्यांच्या सुनाचं लय कौतुक करतात, पण मम्मीच करत नाही माझं कौतुक. माझी मम्मी आमची मम्मी माझं सगळं निगेटिव्हच बोलती. तर मला असं वाटतं की मम्मीनी काय पण घरातलं झालं तर ते घरातच ठेवावं आणि मला डायरेक्ट बोलावं तोंडावर, आहे की नाही, बरोबर ना?
हाच गैरसमज, हाच गैरसमज तिने दूर करावा, हाच गैरसमज तिने दूर करावा.
गैरसमज नाही, गैरसमज नाही, गैरसमज नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की हे गैरसमज आहे तर गैरसमज नाही.
तिला हीच लय हीच सवय बेकार आहे, तिने दूर करावं.
जर तुम्हाला असं वाटत असेल की हे गैरसमज आहे तर माझ्याकडे प्रूफ पण आहेत, पण जाऊन द्या, आता मी नाही सांगणार, आता उगाच भांडणं होतील मग आमच्या दोघींची.
तिला हीच लय हीच सवय बेकार आहे.
तर जाऊन द्या तुम्ही, प्रूफ प्रूफ आहे त्याला पण माहिती आहे, तर
काय प्रूफ सकट दाखव.
चला तर गाईज आता ते
ते जाऊन द्या सगळं, आता भांडणं होतील. तर त्याच्यामुळे थांब, मम्मीनी ह्या तीन गोष्टी बदलावं. कारण कसं आहे बघा, आम्हाला पण आम्हाला दोघी दोघांना प्रतीकला मला ह्यांच्याशिवाय कोण नाही आणि ह्यांना पण आमच्याशिवाय कोण नाही. असं नाही का की बाबा हा चला गेलाय चार दिवस कुठं राहिला नाही का, राहून तर आमच्या पशीच येणार आहे ना मम्मी पप्पा. असं नाही की आम्हाला सोडून कायम जाणार तिकडं, असं नाही होत. भांड्याला भांडं लागतं, घर आहे. तर तुम्ही पण प्लीज हात जोडतो तुझ्यामुळं.
अरे जे हिच्या वाईट सवय आहेत ना त्या सवय मी सांगितल्या आणि त्या ते हे करून सांगती परत की ह्या सवयी तुला आहेत, त्या सवयी तू मोड.
नाही
हे डोक्यातलं काढ, तुझ्या डोक्यातलं, हे डोक्यातलं काढ तुझ्या, की मम्मी माझ्याविषयी दुसऱ्याला काहीतरी सांगते म्हणून किंवा माझ्याविषयी चर्चा करते म्हणून.
ऐका तर इकडे या, मी इकडे येते. ऐका, पण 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 किती काय झालं, किती काय पण झालं तरी काय म्हणायचं नाही, माझी सूनच चांगली,
ते तुला काय माहिती आहे का?
माहितीये मला, हाय बरोबर की नाही?
नाही माहिती.
इथं बघा लोक कसं करतात माहिती का?
ते एकदा जाऊन झालं ना, ते पाय डोक्यात तेच फिट बसल्यासारखं झालंय.
हा पण ऐका, मी आता तुम्हाला खरं
हम्म.
असं काही नाही आता.
सांगते, लोक कसं र- नाही का रडून ऐकतायत, पण असं नाही का हसून सगळीकडे सांगतात. त्याच्यामुळं कसं आपल्या घरातल्या गोष्टी आपल्या घरातच ठेवायच्या असतात.
व्लॉग मोठा होईल उगाच.
तर तुम्ही ही गोष्ट बदलली पाहिजे मम्मी. हात जोडते, पाया पडते प्लीज.
पड खाली पाया.
हे बघा पाया पडते, दोन्ही पाया पडते.
गुडघ्याच्या पाया पडते.
हे बघा पाया पडते,
पहिल्यांदा पडली हा?
काय पहिल्यांदा अशी काय म्हणते, पहिल्यांदा पडली?
हे बघा, हे बघा.
ए एवढं खाली वाकून पाहिलं तर काय पाया पडली? लग्न तरी पडली का?
पण मी पण मी हा प्रूफ आहे लग्नातला,
लग्नाच्या आधी पडली होती की
हा, लग्नाच्या अगोदर, लग्नाच्या अगोदर पडली होती बरोबर.
प्रूफ आहे. मम्मी लग्नात पण पाया पडली मी तुमच्या, फोटो पण काढलाय, अल्बम मध्ये फोटो आहे.
फोटो असा काढलाय.
बसता येत नव्हतं त्या घागऱ्यामुळं.
असं पण केलं, असं पण केलं.
घागरा कम्फर्टेबल नव्हता एवढा.
पण मम्मी काय सांगते मी तुम्हाला, आपली सून कोण आहे?
कोण आहे रे?
कोण आहे सांगा? सूनच कोण आहे?
कोण आहे?
चांगली आहे सांगा, बोला एकदा. माझ्या काना आतुर आतुर झालं ऐकायला.
हे तोंडावर नुसतं बोलायचं.
हे चुकीचं आहे. म्हणजे मागच फक्त बोललं की सुनाला कसं कळणार ना, मग सुनाला काय वाटतं?
कसं असतं माहितीये का, कौतुक करायचं असतं, ते मागणं करायचं असतं, आणि जे काय चुकी असतील त्या तोंडावर बोलायच्या असतात.
तर काही विषय असा झाला की मोबाईल स्विच ऑफ झाला होता. स्विच ऑफ झाल्यानंतर चार्जिंग होतं, आमचं जेवण वगैरे सगळं झालं आणि व्हिडिओ तो तिथंच संपला. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आजचा? लाईक शेअर कमेंट करून नक्की नक्की सांगा. आता पुढं आपण बघू आता उद्या काय होतं. आज वुमन्स वुमन्स महिला दिनाच्या सगळ्या महिलांना खूप खूप शुभेच्छा. मला माहिती आहे पायलच्या चॅनलला ह्या जास्तीत जास्त महिला लोकं बघतात, लेडीज लोकं बघतात. सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि अशीच प्रगती करा, मोठी व्हा, लय मोठी व्हा, लय मोठी व्हा. तर बाय बाय. कमेंट करा आणि कोणी सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर आपले वाढले पाहिजे. सबस्क्राईब कुणी करत नाही, बिन सबस्क्राईब करता बघू नका, सबस्क्राईब करून बघा, जास्त मजा येते.